Pandurang Mane Sangli red costume, Rohit Bhosale Dharashiv blue costume तयार जा.
फोटोग्राफर, ऑफिशियल फोटोग्राफर यांना विनंती आहे की त्यांनी कुस्तीच्या आखाड्याजवळ येऊन थांबायचे. Official photographer.
इथून पुढे एक विनंती माझी या आखाडा समितीला, या संयोजन कमिटीला, पाहुण्यांना माती आखाड्यावरती घेऊन जा कुस्ती लावण्यासाठी, कारण रिपॅचेसच्या कुस्त्या चालू आहेत. अजून महाराष्ट्र केसरी कुस्तीच्या कुस्त्या एक थोड्या वेळात चालू होणार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय नाशिक जिल्हा हे पैलवान
अक्षय मोहीर कल्याण विजयी. प्रणव ढगे नाशिक लाल पट्टी आणि प्रवीण वडगावकर कोल्हापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती चला.
निलेश उबाळे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये या. शुभम गट्टे जालना निळा कास्टमध्ये या. निलेश उबाळे हात वरती करा. निलेश.
या स्पर्धेसाठी
तिकडे कुस्ती लागते, कोण
एकेकाळचे सुप्रसिद्ध पहिला संभाजीराव लोंढे गॅलरीत बसून कुस्त्यांचा आनंद लुटताय, कुस्त्या पाहताय.
शुभम गट्टे जालना,
सकाळपासून मी पाहतो गॅलरीत बसून कुस्त्या पाहताय. त्यांचे जीवलग दोस्त इथं हजर आहेत. डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाम त्यांचा पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करतो.
चालू कुस्तीनंतर साई प्रसाद कदम मुंबई उपनगर लाल पट्टी आणि हर्ष करवडे भंडारा निळी पट्टी क्रमांक 1 वरती हजर व्हायचंय.
आसिफ भाई, आसिफ भाई, लाईट बंद आहे सर्व.
जालना.
चालू कुस्तीनंतर संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टीमध्ये यायचं आहे. आदित्य भंडारा निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
उद्योजक बाळासाहेबजी पठारे या स्पर्धेसाठी हजर झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे.
केतन घारे पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये या. रावसाहेब राजगे पालघर निळा कास्टमध्ये या. महेश कदम नांदेड लाल कास्टमध्ये तयार आहे. विष्णू तात्पुरे लातूर निळा कास्टमध्ये तयार आहे.
उद्योजक शशी शेठ दिघे हे देखील हजर आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. मॅट वरती रिपॅचेसच्या कुस्त्यांचा लोड असल्यामुळं मी या समितीला, या संयोजकांना विनंती करतो पुन्हा एकदा, संदीप बाप्पा भोंडे यांनी बार बार इथे सांगितलेलं आहे की पाहुण्यांना माती आखाड्यावरती घेऊन जा कुस्त्या लावण्यासाठी.
स्वप्नील, स्वप्नील,
ऐका जरा, कंट्रोल करा माईक वरती. महाराष्ट्र केसरी गादी विभाग
माती आखाडा नंबर 1 वरती मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लागेल. पत्रकार विठ्ठलराव लांडगे पाटील व पत्रकार सूर्यकांत वरकड यांच्या हस्ते माती आखाडा क्रमांक 1 वरती कुस्ती लागेल.
Harshvardhan Sonawane Dhule red costume, बालाजी मेटकरी मुंबई शहर ब्लू कास्ट्यूम.
Varkad साहेब चला.
तयार रहा पहलवान. महाराष्ट्र केसरी गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती.
डॉक्टर मॅट क्रमांक 1 वरती डॉक्टर टीम, वैद्यकीय अधिकारी मॅट क्रमांक 1 वरती आहे. बाकीची पोरं पळत येऊ नका इकडे.
Om Singh Chandrapur red costume, Dheeraj Baraskar Dharashiv blue costume, Pratik Deshmukh Pune जिल्हा red costume, Vaibhav Mane Parbhani blue costume.
बाकीचे साईडला व्हा.
तयार रहा पहलवान. Sameer Desai Kolhapur red costume.
Coach proper kit मध्ये आपण यायचं आहे. कोच जी प्रॉपर किट मध्ये आपण या.
उद्योजक शेठ घिगे तसेच महेशजी गोंडाळ, गौरव कचरे
रोहित कुठे?
क्रमांक
कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्याकडे जावे.
एक मिनिट. मॅट क्रमांक 2 वर चालू कुस्तीनंतर अजून एक कुस्ती होईल आणि त्यानंतर महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्त्यांना प्रारंभ होईल. बाबा लिमन, अजून एका कुस्तीनंतर सुरू करायचं आहे.
ओके.